दलित मित्र न्यूजमध्ये आपले सर स्वागत. चिपरी धरणगुत्ती मुलकी जमिनीवर शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय मुलकी पड संघर्ष समितीने घेतला हिसकावून हक्काचा कब्जा. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड जल्लोष. मागून देत नसाल तर हिसकावून घेऊ असा घेतला पवित्रा. कार्यकर्ते उभे राहिले संघर्षात, शासनाने घेतले नरमाईची भूमिका. धरणगुत्ती चिपरी येथील शेतजमिनीमध्ये बेकायदेशीर दादागिरी करून 200 ते 300 ब्रास खडी व दगड टाकून शाहू महाराजांनी दिलेली जमीन, मागासवर्गीयांची ही जमीन हिसकावून घेण्याचा घाट घातला होता. पण संघर्ष समितीने हा घाट उधळून लावत जमिनीचा कब्जा घेतला. जिल्हाधिकारी संजय तेली यांनी जिल्हा पोलीस प्रमुख यांना आदेश देऊन मागासवर्गीयांची पाठराखण केली. या कब्जाचे नेतृत्व शंकरराव कांबळे, दीपक सकटे, संजय पांडव, किरण पोळ, धनपाल पांडव, जिनपाल पांडव, भूपाल पांडव, श्रीधर पांडव, राजीव पांडव, तालुका अध्यक्ष अभय देवमाने यांनी केले. हाती निळा झेंडा आणि झेंड्यातील दांडा पाहून शासनाने घेतली नरमाईची भूमिका. मागासवर्गीयांच्या संघर्षाला यश आल्याने समाधान व्यक्त केले जात आहे. यासह अन्य चांगल्या बातम्यासाठी दलित मित्र न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. संपादक विश्वास कांबळे.